साहेब यांचा सन्मान आपण संपन्न करूया. श्री भैरवनाथ शिक्षण संस्था उमराणीचे अध्यक्ष डॉक्टर महादेव सावकार भैरगोंड साहेब यांचा सन्मान पुन्हा एकदा श्री सिद्धारामजी चाबुकस्वार सर यांच्या हस्ते संपन्न करूया. यानंतर अश्विनी रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय कुंभारीचे अध्यक्ष आदरणीय मेहुलजी पटेल सर यांचा सन्मान संपन्न करूया. संकेतजी चाबुकस्वार सर, आपल्याला विनंती करते आपण हा सन्मान करावा. त्यानंतर व्यासपीठावर मी आमंत्रित करते बसवराजजी मणुरे, शरदजी जहागीरदार, अनिलजी तेलूर, राजशेखरजी बारोळे, राजेशजी भुशेट्टी, संकेत चाबुकस्वार, दत्तात्रय वाघमारे, महादेव चाबुकस्वार, लिंबाजी वंजारे आणि सौ दीपाली चाबुकस्वार मॅडम यांना आणि या सर्वांनाच मी विनंती करते आपण मान्यवरांचा सन्मान करावा. सर्वप्रथम सन्माननीय सरपंच कुंभारी व ज्येष्ठ नेते आदरणीय शिरीषजी पाटील सर यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होईल. त्यानंतर दक्षिण पंचायत समिती दक्षिण सोलापूरचे सन्माननीय उपसभापती आप्पासाहेबजी बिराजदार यांची उपस्थिती लाभेल. सरपंच कुंभारी चंद्रशेखरजी कोरे सर यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होईल. जिल्हा परिषद सदस्य तथा सभागृह नेते जिल्हा परिषद सोलापूर आदरणीय अण्णासाहेबजी बाराचार्य सर यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होईल.
पंचायत समिती सदस्य कुंभारी दक्षिण सोलापूर आदरणीय सागरजी तेली सर यांचा सन्मान संपन्न होईल. तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट नगरसेवक आदरणीय बिपिनजी करजोळे सर यांचा सन्मान संपन्न होईल. व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय नगरसेवक शिवलिंगजी कांबळे सर उर्फ शिवा बाटलीवाला यांचाही सन्मान संपन्न होईल. व्यासपीठावर उपस्थित नगरसेविका श्रीदेवीताई फुलारे यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होईल. त्यासोबतच उपस्थित असलेल्या नगरसेविका सौ संगीताताई जाधव यांचा सन्मान संपन्न होईल. भारतीय जनता पार्टी दक्षिण सोलापूरचे ज्येष्ठ नेते आदरणीय रामचंद्रजी होनराव सर यांचा सन्मान संपन्न होईल. वरिष्ठ पोलीस निरीक्षक करमाळा सन्माननीय विनोदजी घुगे सर यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होईल. कुंभारीचे ज्येष्ठ नेते सन्माननीय संजयजी पाटील सर, सोलापूर केमिस्ट जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे सन्माननीय व्यंकटेशजी पुजारी सर यांचा सन्मान संपन्न होईल. सोलापूर जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे जिल्हा सचिव राजेश अण्णा विरपे सर, जिल्हा खजिनदार प्रशांतजी खलिपे सर, कुंभारी ज्येष्ठ नेते काशीनाथ बाराचारे सर, उद्योजक प्रशांतजी कट्टीमनी सर, ग्रामपंचायत सदस्य कुंभारी शिवानंदजी अंदोडगी पाटील सर यांचाही सन्मान व्यासपीठावर संपन्न होतोय. सर्वच मान्यवरांचं आम्ही शब्दसुमनाने देखील आदरपूर्वक या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतोय. त्यासोबतच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे सहकारी तथा चाबुकस्वार परिवारावर प्रेम करणारे सर्व आमचे स्नेहीजन इथे उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत करतोय. गिरजच्या सरपंच वाघमारे मॅडम
गावचे ग्रामदैवत श्री गेमसिद्ध महाराज, सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वराच्या चरणी मी प्रार्थना करतो. आजच्या माझ्या ह्या हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज ह्या हॉटेलचं उद्घाटन प्रसंगी आमच्या अक्कलकोट विधानसभेचे लाडके आमदार, भाजपचे जिल्हा अध्यक्ष, आमचे मित्र आदरणीय सचिनदादा कल्याण शेट्टी उपस्थित राहिले आणि सोलापूरचे आमदार, माजी आमदार आदरणीय दिलीप भाऊ माने साहेब, कर्नाटकहून आलेले खास करून माझ्या प्रेमाखातीर ह्या कार्यक्रमासाठी आलेले महादेव सावकार बाहेरगुंड आणि कुंभारी रुरल हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजचे चेअरमन मेहुलजी पटेल, ह्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं मी माझ्या ह्या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत करतोय. त्याचबरोबर माझ्या ह्या कुंभारी गावातले आदरणीय शिरीष पाटील, आणि आमच्या ह्या कुंभारी गावचे सरपंच श्रुतीताई निकंबे, उपसरपंच ॲडव्होकेट राजशेखर कोरे, आमच्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बिपिनभाई करजोळे, संजयजी पाटील, माझे मित्र पोलीस इन्स्पेक्टर खास करून ह्या कार्यक्रमात आलेले करमाळावरून विनोद गोगे साहेब, वळसंग पोलीस स्टेशनचे इन्चार्ज अनिल सन्नगले साहेब, सागर तेली, विजय सभाशे आणि माझ्या ह्या केमिस्ट अँड ड्रगिस्ट संघटनेचे पदाधिकारी अध्यक्ष पुजारीजी, सेक्रेटरी विरपे, आमच्या प्रशांत खलिपेजी, आमचे पुन्हा माझे मित्र पार्टनर श्री बसवराजजी मनुरे आणि खास करून सोलापूरहून आलेले लोकप्रतिनिधी नगरसेवक माननीय माझे मामा शिवा बाटलीवाला, बाकीचे अजून सकाळी गणेश वानकर येऊन गेले, पुरुषोत्तमजी बर्डे येणार आहेत आणि आमच्या ताई श्रीदेवी फुलारे, अण्णासाहेब बाराचारे, काशीनाथ बाराचारे, शब्बीरभाई जमादार आणि माझे मित्र रामचंद्र होनराव आणि खास करून पुण्यावरून आलेले आमचे ताई डॉक्टर वंदनाताई नंदे आणि डॉक्टर प्रसन्ना नंदे, डॉक्टर दुलंगे, डॉक्टर वच्छे आणि इतर सर्व माझ्या गावातल्या बंधू भगिनी आणि माझ्या सोलापूरून आलेले सर्व मित्रपरिवार, आजच्या हॉटेलला तुम्ही उप- उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित राहिलात. मी तुमचा मनापासून फार फार आभारी आहे. आणि ॲक्च्युली ही कल्पना फार वर्षापूर्वी सुचली होती दादा.
ए इधर पीछे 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 पीछे
मी माझं एज्युकेशन झाल्यानंतर, दहावी झाल्यानंतर मी सोलापूरला गेलो, कारण आम्ही सोलापूरच्या थोडं तिकडे शेतात राहत होतो.
पीछे तेरे पीछे रे.
सोलापूरचं शिक्ष सोलापूरला शिक्षणासाठी गेल्यानंतर मग पुढे मी नोकरीनिमित्त पुण्याला गेलो. पुण्यावरून पुन्हा पाच वर्षानंतर मी सोलापूरला आलो. तेव्हा मधला तो दहा बारा पंधरा वर्षाचा जो काळ जो होता तो गावचा संपर्क तुटलेला होता. परंतु मी जेव्हा सोलापूरला आल्यानंतर मी व्यवसाय सुरुवात केली, पण नेहमी मला वाटायचं माझ्या गावात काहीतरी करायला पाहिजे. जर माझ्या गावाशी पुन्हा जर नाळ जोडायची जर असेल तर गावात काहीतरी केल्याशिवाय सगळ्यांचे माझे संबंध होणार नाहीत. कारण ह्या गावामध्ये मी शाळा शिकलो. माझा एक लहान भाऊ तो I I T शिकून आज अमेरिका स्थायिक आहे. आम्ही एवढं झिरोतनं आम्ही ह्या गेनशीत देवाच्या कृपेने, इथल्या गावाच्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही एवढे मोठे झालो, तर ह्या गावाला विसरून कसं चालणार? म्हणून एक दहा बारा वर्षापूर्वी ही कल्पना माझ्या सोलापूरच्या काही औषध कंपन्यांच्या, औषध बिझनेसमॅनच्या ह्यांची कल्पना मी सांगितली की काहीतरी इन्व्हेस्टमेंट करायची तर तुम्ही कुंभारीला या आणि कुंभारीला गुंतवा. एक वीस वर्षाचा काळ असा होता दादा, सगळ्यांना तुम्हाला माहिती असेल, माने साहेबांना माहिती असेल की थोडाफार आमच्या गावामध्ये लोक यायला घाबरत होते, अशी परिस्थिती होती. पण आता प्रचंड बदल झालेला त्याच्यामध्ये. मग दहा बारा वर्षापूर्वी आमच्या सगळ्या डॉक्टरांनी, जास्तीत जास्त डॉक्टर लोकांनी म्हणले तुझ्यासाठी म्हणून आम्ही गुंतवतो, जागा कुठे काय माहिती नाही, पण माझ्यासाठी म्हणून आम्ही दहा बारा वर्षापूर्वी बरीच जागा घेतली ह्या ठिकाणी. आणि ही जागा घेतल्यानंतर अशी एक कल्पना सुचली की काहीतरी करावं इथे, की इथल्या कुंभारीच्या तरुण रोजगारांना काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे, तरुण मुलांना एक चांगल्या गोष्टी ऍक्टिव्हिटी काहीतरी व्हायला पाहिजे. मग आमच्या मनात मनात आल्या काही मेडिकल कॉलेज हॉस्टेल बांधू किंवा स्वामी समर्थांकडे जो जाणारा जो भक्तगण आहे ते करत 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 विचार आधी शेवटी माझ्या मनात असा विचार आला की एक आपण हॉटेल सुरुवात करूया, जेणेकरून माझं दररोज येणं जाणं तिकडे चालू होऊन जाईल आणि दररोज येणं जाणं चालू झालं की नवीन नवीन आयडिया सुचतील आणि नवीन नवीन काहीतरी ऍक्टिव्हिटी करू. परंतु मला ती गाव गावाची एवढं अटॅचमेंट वाढली त्या काळामध्ये सुरुवातीला मलाही असं वाटायचं की माझ्या येणं जाणं गॅप पडल्यामुळे कोणी मला परिचित करतील का नाही, मदत करतील का नाही. पण दादा तुम्हाला मी ठामपणे सांगतो, मला गावातल्या सर्व समाजात सर्वांनी मला एवढं सहकार्य केलं, मी ह्यांचा उपकार कधी विसरू शकत नाही दादा. तर प्रत्येक कामामध्ये मला सगळ्यांनी मदत केली म्हणून हे मी एवढा हे उभा करू शकलो. आणि अजून बरंच बरेच काही प्रोजेक्ट येणार आहेत, प्रत्येक उद्घाटन करणारच आहोत पुढच्या एक वर्षभरामध्ये, सहा महिन्यामध्ये तुम्हाला पुन्हा यावंच लागेल. माने साहेबांना पण मी विनंती करतो तुम्हाला यावंच लागेल. आता मी जास्त वेळ घेणार नाही, ऑलरेडी थोडा कार्यक्रमाला उशीर झाला, तर मी उशीर झाला, दादांना थोडा उशीर झाला, कुठे कामात होते. तर असंच तुम्ही मला कुंभारीकरांनी माझ्यावर आशीर्वाद द्यावा, असंच काहीतरी नवीन नवीन तुमच्या बरोबर आपण सर्वांनी मिळून कुंभारी गावचा विकास करूया. कारण शहरातल्या सर्वात जवळचं गाव म्हणजे कुंभारी गाव आहे. विकास तर होत आहे, सरकारची मदत आहे, आपला पण थोडाफार खारीचा वाटा उचलून ह्या गावचा काहीतरी नवीन प्रोजेक्ट करून आपण विकास करूया. आणि आता सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
आज कुंभारी येथे गृहलक्ष्मी हॉटेलच्या उद्घाटनाचे उद्घाटक अक्कलकोट तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि भाजपचे अध्यक्ष आदरणीय सचिन दादा, त्या कार्यक्रमाला कर्नाटकमधून खास मित्राचं नातं जपण्यासाठी आलेले भरीमुन साहेब, हे गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच, गावातील सर्व नागरिक, मेहुल पटेल, त्यांनी आता त्यांचे मित्र म्हणून भाषण केले शब्बीरभाई, आणि त्यांचे बंधूंनी आता सांगितलं की एकोणीस संस्थेवर काम करत आहे. तुम्ही मोठे का त्यांनी मोठे? पार्टनर आहे. मला वाटलं समोर बसलेला जो विद्यार्थी बघून लिहित होता ते तुम्हीच होता का वाटलं मला. त्याचं शब्बीरभाईंनी नावच नाही सांगितलं समोर, म्हणून मी विचारलो. आमच्या नशिबात ते काय आलं नाही. हॉटेलचा व्यवसाय खूप कटाक्षाने सांभाळावं लागतंय. मेडिकल दुकानमध्ये माणूस हा स्वतःहून जात असतो. आता हॉटेल व्यवसाय करणारा मी पंचवीस वर्षापूर्वी हॉटेल वर्ष हॉटेल चालू केलं होतं सोलापूर पुणे रोडला, पण चार पाच वर्षात मला कुलूप लावावं लागलं, कारण का माझं पण बिअर बार परमिट रूम होतं. रोज भांडणच, रोज रोज. त्यावेळेला मोबाईल नव्हतं, काय नव्हतं. रात्री फोन वाजला तर आमच्या मॅनेजरचा फोन येणार, साहेब त्यांना बिल न देता सगळे काचा बाटल्या फोडून गेला बघा. मी बंदच करून टाकलो त्यानंतर. पण आज त्यांचं शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे आणि शुद्ध शाकाहारी हॉटेल म्हणताना अक्कलकोटच्या स्वामी समर्थकडे जाताना माणसाने कुठलाही विचार न करता हॉटेलमध्ये आपण जेवायला पाहिजे. आता कस्टमरची पण चॉईस बदललेली आहे. आज आपण बघितलो की सोलापूर शहरामध्ये सगळे जे हॉटेल आहेत शनिवार रविवार तर फुल असते, इतर वेळेला सुद्धा फुल असते. कारण काय, कोरोना नंतर माणसामध्ये फरक पडलेला आहे. लोक बाहेर पडले तेव्हा सवय लागली बाहेरचं खायची, तेव्हापासून ते आज चालूच आहे. प्रत्येकाला माणसाला वाटतंय, फॅमिलीला वाटतंय, नवीन पाहुण्यांना वाटतंय आपण घरात कशाला स्वयंपाक करायचं, बाहेर जेवायला जाऊया चला. आणि अशा पद्धतीनं जे क्वालिटी देत आहे, जे व्यवस्थित जेवण देत आहे, आज लोक आहे ना किती महाग आहे आणि किती स्वस्त आहे ते बघत नाही, पण क्वालिटी सिक्युअर्ड आणि चांगल्या पद्धतीचे जेवण, चांगला पाहुणचार हे जर मिळत असेल तर कस्टमर स्वतःहून येत असते. आपण त्या सगळ्या गोष्टी शब्बीरभाईनं गरिबीच्या गोष्टी सांगितल्या आणि एक कष्ट, जिद्द आपल्याला दिसत नसते, त्याच्या मागे काय असते त्यांचं, रात्रंदिवस त्यांना झोप लागत नसते आणि आपण काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे असं नवीन नवीन करण्याचा प्रयोग त्यांनी केलं आणि त्यांच्या कष्टाला यश मिळालं. आणि ह्याचीच जाणीव आहे म्हणून त्यांनी मेडिकलमध्ये चांगलं.
मी सोनाली सिद्धाराम चाबुकस्वार सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. सर्वप्रथम अक्कलकोटचे आमदार माननीय श्री सचिनदादा कल्याण शेट्टी यांचे खूप खूप आभार मानते. त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हा सर्वांना वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. तसेच आपले सर्वांचे लाडके माजी आमदार दिलीपराव माने साहेब, बाजार समितीचे संचालिका, ते आता इथे प्रेझेंट नाही आहेत, इंदुमती अलगोंडाताई, आणि माननीय डेप्युटी कलेक्टर साहेब भारत वाघमारे साहेब, तेही आता प्रेझेंट नाही आहेत. आणि माननीय मेहुल पटेल सर, अश्विनी हॉस्पिटल कुंभारीचे प्रेसिडेंट, यांचे खूप खूप आभार मानते. सर्व उपस्थितांनी इथे प्रेझेंट राहून या कार्यक्रमाला पार पाडण्यात आमची सर्वांची खूप मदत केली आहे. त्यांच्या सहयोगाने हा कार्यक्रम चांगला पार पडला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने व त्यांच्या प्रोत्साहनाने आम्ही सर्व खूप मनपूर्वक आभार मानतो. आपली उपस्थिती आमच्यासाठी खूप महत्त्वपूर्णाची आहे. तुमचे प्रेम व त्यांच्या परिश्रमामुळेच आम्ही हा कार्यक्रम यशस्वी पार पाडू शकलोय. आणि शेवटी तसेच सर्व समर्थनांना, जे हॉटेलमध्ये समर्थक करतात आमच्यासोबत, त्यांनाही पुन्हा खूप खूप आभार मानते. धन्यवाद.